जय शिवराय मित्रांनो, आज माझ्या बुक रीडिंग कन्सिस्टन्सी चॅलेंजचा एकशे एकवा दिवस आहे आणि आज आज आपण तेच बुक चालू करत आहे, अंत असते प्रारंभ. आणि तुम्ही डेट चेक करू शकता, दहा एप्रिल. आज आपला टॉपिक आहे, ज्याच्यात असते हिंमत त्यालाच मिळते किंमत. शेकडो वर्षांपूर्वी सोळा सतरा वर्षांचा पोर रायरेश्वराच्या पिंडीवर रक्ताभिषेक करून एक शपथ घेतो, बादशाच्या गुलामगिरीला न मानण्याची एक शपथ घेतो आणि स्वराज्य निर्माण करतो. त्यांना आज आपण छत्रपती शिवाजी महाराज म्हणून ओळखतो. धाडस असतं आपल्या विचारांमध्ये आणि कृतीमध्ये, म्हणून आपण त्यांना म्हणतो की महाराज ही फक्त नाव नसून हा एक विचार आहे. ज्यांना जिंकायचं असतं त्यांनी अपयशाचा कधीच विचार करायचा नसतो. विचार करायचा असतो आपल्या फक्त आणि फक्त उद्दिष्टांचा. उद्दिष्ट जर पारदर्शी आणि लोकहिताचं असेल तर नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे. तोरणा किल्ला शिवाजी महाराजांनी जेव्हा जिंकला, तोरणा किल्ला ही शिवाजी महाराजांची पहिली लढाई होती. तो जेव्हा जिंकला त्याच्या आधी त्यांनी एका रात्रीत त्या तोरणा किल्ल्यावर हल्ला केला नव्हता. त्यांनी त्या किल्ल्याची पहिला पाहणी केली, त्याचा अभ्यास केला, युद्धनीती त्यांनी तयार केली आणि त्यानंतरच त्यांनी त्याच्यावर हल्ला केला. तर युद्ध कधी पण लक्षात ठेवा, धाडस आणि मूर्खपणा ह्याच्यामध्ये एक छोटीशी पातळी असते. न अभ्यास न करता केलेलं धाडस हे मूर्खपणाचं लक्षण असतं. व्यवसाय करताना तुम्ही आर्थिक गुंतवणूक करता, पण आर्थिक गुंतवणुकीबरोबर तुम्हाला स्वतःच्या ज्ञानामध्ये सुद्धा गुंतवणूक कर करा करावी करायला हवी. कारण जर तुम्ही ती ज्ञानामध्ये गुंतवणूक केली आणि त्या ज्ञानाच्या गुंतवणुकीचं रूपांतर जर तुमच्या पैशामध्ये झालं तर ती सगळ्यात मोठी गुंतवणूक असते. धाडस हे धोक्याला जन्म देते व ज्याच्यात धोके पत्करण्याची क्षमता असते तोच स्वतःचं नाव काळाच्या दगडावर अधोरेख अधोरेखित करू शकतो. धोके कुठे नसतात. सं सक संध्याकाळी येताना आपण परत येतो की नाही याची भीती असते. माणसांना बसता बसता अटॅक येतात, उठता उठल्यावर अटॅक येतात. त्यामुळे धोके नेहमी असणार आहेत. फक्त हिम हिमतीने जगणाऱ्या व्यक्तीला आणि हिमतीने नवीन गोष्टी स्वीकारणाऱ्या व्यक्तीला खऱ्या सुखाचा आणि आनंदाचा अनुभव होतो. तर तुम्ही डेली कन्सिस्टन्सीसाठी कन्सिस्टन्सीसाठी तुम्ही माझं चॅनेल फॉलो करू शकता आणि माझा ब्लॉग आणि तुम्ही मला यूट्यूबवर आणि ट्विटरवर सुद्धा फॉलो करू शकता. Thank you.